राधानगरी ग्रामीण रुग्णालयात अवघ्या एक महिन्यात तब्बल चौतीस रुग्णांवर डायलिसिसचे मोफत उपचार करण्यात आले. त्याचबरोबर हर्निया, गर्भाशयातील पिशवी, पित्ताचे खडे, अपेंडिक्स अशा शस्त्रक्रिया मोफत होत असल्यानं रुग्णांच्या संख्येत वाढ होतीये. इथल्या वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडून रुग्णांना रुग्णसेवेबरोबरच मानसिक पाठबळ दिलं जात असल्याचं रुग्णांनी सांगितलं.
राधानगरी ग्रामीण रुग्णालयातील डायलिसिस विभागाचं उद्घाटन आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी एक महिन्यांपूर्वी केलंय. रुग्णालयात पाच डायलिसिस मशीन आहेत. त्याद्वारे एक महिन्यात तब्बल चौतीस रुग्णांवर डायलिसिसचे मोफत उपचार करण्यात आले असल्याची माहिती वैद्यकीय अधिकारी डॉक्टर जी बी गवळी यांनी दिली. त्याचबरोबर रुग्णालयात हर्निया, गर्भाशयाची पिशवी, पित्ताचे खडे, अपेंडिक्स अशा शस्त्रक्रिया मोफत होत असल्यानं रुग्णांच्या संख्येत वाढ होतीये. तर रोज तीनशेहून अधिक रुग्ण उपचार घेण्यासाठी येतात. अल्पावधीतच या सरकारी दवाखान्याची वेगळी ओळख निर्माण झाली आहे. राधानगरीसारख्या दुर्गम भागात आरोग्याच्या उत्तम सेवा याचबरोबर योग्य उपचार होत असल्यानं रुग्णांमधून समाधान व्यक्त होत आहे. सध्या मिळणाऱ्या सेवेबरोबरच दंत विभाग, सोनोग्राफी, हाडांचं ऑपरेशन अशा सुविधा या रुग्णालयात मिळणार असल्याचं वैद्यकीय अधिकारी डॉक्टर जी बी गवळी यांनी सांगितलं.
ग्रामीण रुग्णालय राधानगरी येथे गेले महिन्याभरापासून डायलिसिस युनिट सुरू केलेलं आहे. गेल्या महिन्याभरापासून येथे ग्रामीण रुग्णालय रा राधानगरी येथे चौतीस रुग्णांनी विनामूल्य डायलिसिस आम्ही सुरू केलेलं आहे आणि चौतीस रुग्णांनी याचा लाभ घेतलेला आहे. आणि आता दररोज दररोज दोन ते तीन पेशंट डायलिसिस युनिटला सुरू असतात आमच्याकडे. याबरोबरच आता आमच्याकडे ग्रामीण रुग्णालय राधानगरी येथे महात्मा फुले योजना पण सुरू आहे, ज्याच्या अंतर्गत गर्भाशयाचे पिशवी, गर्भाशयाचे गाठीचे असले तर त्याचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, पित्ताच्या पिशवीचं ऑपरेशन हे सर्व आम्ही विनामूल्य ऑपरेशन योजनेअंतर्गत करून देत आहोत. तरी या रुग्णांनी या सर्वांचा ग्रामीण रुग्णालय येथे लाभ घेण्यात यावा.
राधानगरीमधील ग्रामीण रुग्णालयात अनेक वर्षांपासून डायलिसिस विभाग सुरू करण्याची मागणी तालुक्यातून होती. या मागणीचा पाठपुरावा शासन दरबारी आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केल्यानं हा विभाग सुरू झालाय. या रुग्णालयात पंढरी खांडेकर, किरण खाडे, संग्राम सोणगेकर, तुषार पाटील, सिगवण, छाया तोरसकर हे रुग्णांना रुग्णसेवा देण्यात मग्न असतात. या दर्जेदार रुग्णसेवेमुळे राधानगरी ग्रामीण रुग्णालय वैद्यकीय सेवा क्षेत्रात आघाडीवर आलंय.